जाऊ दे गेलं तर, जाऊ दे गेलं तर. आता मला न्यायला दोन हजार म्हणजे पासष्ट ला पडतोय. मग मग पासष्ट ला पडला. नाही नाही, मग लोड होतोय ते झालं, ते मला सत्तरलाच पडायला गेला. तुम तुमच्याकडे विकतोय, आमच्याकडे विकत नसतोय. माझ्या जवळ गेला सोना असू दे, त्याचा लाख होते. वस्तू मस्त वस्तू आहे, पण काय करायचं,
याचं पेकाट आहे बघा.
अशी पीठ पाहिजे.
हं, ते धारा आहे ना ती.
नाही कोण नाही घरात कोणाचं
त्याचा पल्ला जास्त येतो हो.
नाही, कोण बाहेर तर आलं नाही. आमचा आम्ही सोडून बघितलाय सगळं. जरा मा उजव्या पायाला जरा चमकतोय,
होणार किती बी जरा अंग भरलं का नाही
मागल्या पायानं उजव्या चमकतोय.
होतंय व्यवस्थित. शेज वय बा कमी आलं.
कमी आलं तरी उलटीचा
हा,
मला वाटते पेतो खोंड असणार आहे.
बैल होतो हो. हा,
खोंड पेत आहे.
तुम्ही इथला आहे का?
आम्ही इथलंच आहे.
होत असलं तर न्या म्हण, गाडी बोलवून घेतो, नसल तर मग म्हणत नाही काय. बघ, तुझं मन पाक असलं तर गाडी बोलवतो, नाही मग फिक्स झालं तर बोलू ना. बर बर
लय पोळा काय शहात लावून देत नाही.
बर बर.
शहात लावून देत नाही. लय पोळा काय
नाही तर कोण अजून तर बाहेर आलं नाही.
शी तसं निवांत उभा राहते गप.
आमचा आम्ही कासरा लावून सोडून बघितलं, दार लावले तिकडले अलीकडले.
खोंड द्या का ना पल्ला बिला.
चालतंय, ठेवू का मग? थांबतो की, हो झाला असेल तर थांबतो की. बोलवू दे का गाडी?
शि शिकार करून आलं बघा दोन वाघ.
बोलवू का?
लगा कोणी पळताय हा.
होय दाजी, बोलवू का?
बघा आणि एकदा बघा.
बाळ्या कशा बाय घेऊन फिरताय रे?
बघितलं.
आणि एकदा सोडून बघा.
आव घेऊन गेलेला त्यांचा उपला होता.
झालं का सळलं झालं कुत्रे? आजार पडलेलं ना?
आजार पडलेलं व्हायला लागलं, सरळ व्हायला लागलं.
सळलं झालं का नाही?
अरे मम्मी कुठे गेली अरे?
लागले का?
मम्मी काकी हाय की घरात.
हा, आणि बाहेर कशी येणार?
मला काय
तिला का मोठं घेऊन जायचं, मोठं ठेवली तर चिच खाली निवांत, बारकी घेऊन फिरताय बे.
रागा का म्हणलं?
आल्या का पाहुणेस काय चहा बी काय आहे का नाहीच?
थांबा.
काय आहे थांबा.
आम्ही पोरगेवी.
हा पुरगे येई म्हणावा, चा करा आणि पुरगे येई.
ए बाहेर कुत्र्या
कुत्रे कशाला बांधताय तुम्ही?
बसायला.
बसते ती त्यांची ती.
चले. शी शी कुठं कुठं कुठे पळते ते?
तुम्ही लागा कुत्रे सुद्धा बांधायला लागलाय.
बघ बघ बघ.
कासरे घेऊन आलाय वे.
नाही ना,
नाही नाही
इथलाच आहे का?
नाही नाही, असं कसं
चालवून बघताय का? है वाईस बुजवा मामा तुम्ही मागण.
बुजवून बघायचं नसतं.
रॉकी.
दादा कधी यायचं रे?
काय माहित काय माहित ती पाक रात्रीची येणार.
हा
गेलाय लांब गेल.
काय लागा तुला नेलं नाही बाजारला?
मी कशाला जाऊ तिथं? कुत्री हिंडवा सांगितलं,
खिंड वाय काय चालायची ती कुत्रे.
कुत्री हिंडवा सांगितलं ते होय.
पोळा काय बांधलंय खुटीला.
हो ना, बैला बघ ना.
काय झालं रे?
वा.
वांड.
हा.
तुम्ही छकड्याला आपलं झोपाय बघताय का वळूला?
आम्ही तास दोन तास अवताला बी आणतो आणि पळवा मिळवायचं नाही आमचं.
हा
आणि एखादं आलं तर गयाला भेसू.
गायाला शे अजून गायाला किती दिवस चालत नाही?
अजून पाच सहा महिने चालत नाही म्हणा, दात लावायला अजून.
पाच सहा महिने
हो.
म्हणजे आतमधनं आपला अवतार हा नाही जाण एखादी गाय आली तर आपलं ठेवायचं घरी.
हां हां.
बाकी काय जनावर आहेत तुम्हाला?
आणि सगळे मसरा आहे ती.
घरात एवढे एक खोंड आहे,
एकच आहे.
पुन्हा एक दुसरा खोंड आहे गायावरला.
हा
एक देशी गाय आहे, एक म्हस आहे, आठ नऊ ते आहे. घरात खोंड आहे ते गाईचच आहे.
असली देशी गाय बी आहे बे.
हो,
चरशा काय नाही.
जर्सी.
हा. काय काय करायचं? हम्म किंवा तू पटणार आई म्हणतोय पाच. हा. आणि दिला तर त्या पैशाला आम्ही देऊ. आई माई व्हायचा धारा आहे मागं. हम्म, धारा आहे मागं.
त्याला कधीच काढला.
आज थोडं धारा आहे बघ. आणि शिंग
हॅलो, आम्ही या कुत्र्याचं
अं, असं तुम्ही पण हे सगळं चांगलं आहे आई बाई सगळं मागं धारा.
किती आपण कुत्र्याचं त्याचं किती काढलं? दोन. सगळं सगळं तीन त्याचं त्या कुत्र्याचे.